गेला अवघा झाला आनंद. तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल घोगे खरे माप. भाग गेला शिन गेला अवघा झाला आनंद. पांडुरंग कर प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम दुसरे चरण संताची दुसरे चरण संताची दुसरे चरण संताची. त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तार. जाणे कथेचा विस्तार. जाणे कथेचा विस्तार. जाणे कथेचा विस्तार. गुरुदास तुका. बाबाजी सद्गुरुदास तुका. बाबाजी सद्गुरुदास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. काय माझी वाणी मानेल संताशी रंजवू चित्ताशी अपुलिया. माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम ऐसे देई प्रेम काही कळा सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा भेर. शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. सिया राममय सब जग जाने करहो प्रणाम जोरी जुग पाने. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय राम. राम सिया राम सिया राम जय राम.
यं प्रविश्य मम वाच्यमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्नान्यो सहस्रचरण श्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. आता कोठे धावे म्हण तुझे चरण देखलिया भाग गेला क्षीण गेला अवघा झाला आनंद. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे देवमान्य लोकमान्य संत मान्य संत देहू निवासी श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा वारकऱ्याची संध्या म्हणजे हरिपाठ आणि काकडा. त्या काकड्यात काकडा भजनातील पहिल्या भूपाळीतला शेवटचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. हा अभंग म्हणजे सर्वच जे वारकरी स्वतःला म्हणून घेतात त्या सर्वांच्या पाठातला अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठाला विठाला विठाला. हा अभंग घेण्याचं कारण कारण काहीच नाही. आणि आप्पा कारण सांगावंच वाटलं तर आमचं आडनाव काकडे, आम्ही खानदानी कसे आहेत? काकडे. आम्ही काकडा म्हणतच नाही. म्हणलो म्हणत नाहीत पण हा अभंग तरी काकड्यातला घ्यावा ऐकलं, म्हणून अभंग सेवेकरता निवडलेला आहे. अभंगावर सविस्तर कीर्तन करण्यापूर्वी वक्त्याचं कर्तव्य असते कशाच्या निमित्ताने कार्यक्रम आहे आपल्याला सगळ्याला ज्ञाते भगवंताच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने गावातील सर्वच भाविक भक्ताच्या अथक परिश्रमातून श्रमदानातून द्रव्यदानातून आणि परमुख उपस्थितीमध्ये चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सव आणि या कीर्तन महोत्सवातली चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा तुम्हा सर्व मायबापांचं ज्यांच्यामुळं मला दर्शन घडतंय आहे का नाही. खरं तर तुमच्या गावातली कोणतीच व्यक्ती माझ्या परिचयाची नाही. मग ही हा जो योग आला माझ्या पुण्याने आला आहे का नाही. आमच्या हरिभक्त पारायण तुम्ही त्यांना सर्व आप्पा म्हणता आणि आमचे मुकेश भाऊ मामा म्हणतात, म्हणून मी मामा म्हणतो, कधी कधी मामा म्हणतो कधी कधी आप्पा म्हणतो आहे की नाही. <laughs> आमच्या शहाणे आप्पाने फोन केला, भाऊला म्हणले पहा आहे का नाही महाराजांची तब्येत बिघडली <laughs> आहे का नाही. आणि म्हणून तुम्हा सर्व मायबापांच्या दर्शनाचा योग आहे का नाही. आणि कीर्तन म्हटल्याच्या नंतर एकट्याचा खेळ नसतो आहे का नाही. मी नेहमी विनोदाने सांगत असतो, साळेगावातली एखादी व्यक्ती जावा कुठं, कन्नडला नाही, त्याला नेऊन घालायला किती पाहिजेत? हा बाप्पा तुमच्या गावात कोणी जातच नाही का? हा किती पाहिजेत? हे कशामुळं हे कशामुळं बोलतोय माहिती आहे का मी? कारण तुमच्या गावात माझी येती जाती झाली नाही. आणि आप्पा ज्या मुलीची येती जाती झालेली नसती तिला सासऱ्याचा आणि सासूचा स्वभाव माहिती नसतो ना, आहे की नाही? नांदायचं त्या ह्याच्या हाताखाली म्हणल्यावर <laughs> मग गेल्याच्या नंतर किती जण लागतात किमान किमाना महाराज? हो नाही ना, मडकं कोणी धरायचं मग? किमान किमान किती पाहिजेत? पाच. नाही भाऊकी आली तरी चालेल, नाही सोयरे धायरे आले तरी चालेल, पण भाऊ ते हुशार पाहिजे, त्याला माहिती पाहिजे. वेशीत आल्यावर ठेवावं लागतं, मागच्याने पुढं पुढच्याने मागं व्हावं लागतं, ज्वारी रुपाय सोडून घ्यावा लागतो. असे असल्यावर ते जरा आहे की नाही फटकन मोकळे होतात. तसं आमचे गुरुवर्य बोलत असतात की महाराज कीर्तनकार म्हणजे मडं असतंय, प्रेत, आणि खांदेकरी त्याचे टाळकरी, आणि बसणारे पकवाद्या पेटी मास्तर आणि माईक सिस्टम हे मडकं धरणारे. आणि मेन काम मडकं धरणारच असतं बरं का संजय बुवा, <laughs> आहे का नाही? म्हणून धरणार मडकं धरणाऱ्या माणसाने असं आहे का नाही स्वच्छ बसायचं सुंदर. तुमच्याकडे एक काम आहे. तसेच आपल्या कीर्तनाच्या साथीसाठी हरिभक्त पारायण आमचे ज्येष्ठ गुरुबंधू आमचे बापू उद्धव बापू आहे का नाही. बापूचं काम म्हणजे शांती ब्रह्म आहे का नाही महाराज, आहे का नाही? कसं असलं तरी बापू आहेत. आमचे हरिभक्त पारायण आमचे परमस्नेही संगीत विशारद महेश महाराज भोकनगावकर आहेत. सर्वच गाव बालगोपाल मंडळी हरिभक्त पारायण आमचे बापूच्या संस्थेतील कार्तिक महाराज हरिभक्त पारायण ही महाराज मंडळी. मुख्य म्हणजे आपल्या कीर्तनाचं इंजन म्हणजे पकवाद असतो बरं का. आणि इंजन छान असेल गाडी व्यवस्थित पोहोचते बरं का. आणि इंजन जर बिघडलेलं असलं तर डब्या मागं डबा तर येत नाही, पण डब्यावर डबा गेल्याशिवाय राहत नाही. काय केलंय आपलं इंजन जुनं आहे बरं का, पण जुनं ते आहे नाही गोड महाराज, साधना करून झालेला हात गोड आहे. आमचे संजयजी महाराज त्यांच्याकडं मागच्या वर्षी कीर्तनाला येण्याचा योग आला. हरिभक्तपरायण आमचे राजगुरू महाराज हार्मोनियम वाजवण्यासाठी भाऊ येत, आप्पा येत, सर्वच हरिभक्तपरायण गावातील मंडळी तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो सेवेला पूर्णविराम. नाही गारा जास्त आहे त्याच्यामुळं मला वाटलं आहे का नाही कदाचित <laughs> ऐकलंय, म्हणून तर श्रोता हा जागृत पाहिजे बरं का. मग तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो सेवेला सुरुवात. ज्या ज्या वेळेस विठ्ठल विठ्ठल असं भजन होईल त्या त्यावेळेस हाताने टाळी आणि मुखाने नामस्मरण विठ्ठला विठ्ठला हो. अभंग जगद्गुरु तुकोबारायाचा आहे. छत्तीसावं वर्ष तुमच्या सप्त्याला होतंय. भाग्यवान मंडळीत की तुमचं तिसरं तप पूर्ण होतंय. तिसऱ्या तपात का होईना पण आमचा हात भार लागतोय. छत्तीस वर्षापासून तुम्ही हा सप्ताहाचा कार्यक्रम करत आहात, ऐक नाही. या ठिकाणी आल्याच्या नंतर सुंदर वातावरण वाटलं बरं का. ऐकणारी मंडळी सुंदर वाटले. का सुंदर आहेत? कारण या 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 भूमीला महात्म्याचे पदस्पर्श लागलेला आहे बरं का. ज्यांच्याकडे ऐक आमचं आता ज्यांच्याकडे आमचं जेवण झालं, आप्पाकडे आप्पा म्हणले महाराज बुवा ज्या खोटवर तुम्ही बसले ना त्या खोटवर ऐक नाही हरिभक्त पारायण वेदांतचार्य सगळ्या पदव्या त्यांना कमीच पडतात ऐक नाही. नामदेवजी महाराज पठाडे गुरुजी ऐक नाही बाबा बारा वर्ष आमच्याकडे आले म्हणले महाराज ऐक. आणि एक सांगू का, कीर्तनात सप्ताहामध्ये बरं का एखाद्या वेळेस ज्ञान सांगणारा व्यक्ती कमी येऊ द्यावं, पण आचरणबद्ध व्यक्ती ज्या टायमाला येत असतो ना, हा ऐक ना, त्यांच्या पायाने तशा पुण्यवान महात्म्याच्या पायाने हे गावं काय होत असतात, पुण्यवान होत असतात.
जेथे वैष्णव
असं म्हणा की ज्या ठिकाणी वैष्णव राहतात ती भूमी पुण्य आहे, किंवा ज्या भूमीला महात्म्याचे प पदस्पर्श होतो ना ती भूमी पुण्य होती, असं म्हणा. हा हा आणि तुम्ही भाग्यवान मंडळीत की तसे महात्मे आहे की नाही, जीवन मुक्त महात्मे. नाही नाही, आमचे गुरु म्हणत असतात जे मोक्ष पद भोगून आलेले महात्मे ते तुम्ही त्यांच्या सान्निध्यामध्ये राहिलात, तुम्ही पुण्यवान मंडळी आहेत, तुम्ही भाग्यवान मंडळी आहेत. आणि छत्तीस वर्षापासून सप्ताह करतात, चौथ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा आहे. या जो अभंग जगद्गुरु तुकोबारायचा घेतला ना आप्पा, या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय परमार्थ करत असताना किंवा वेदांत शास्त्रामध्ये परमार्थातली जी सर्वात उच्च अवस्था आहे, शेवटची अवस्था आहे, त्या अवस्थेचं वर्णन करतात. ती अवस्था म्हणजे आनंदवा पादप, आनंदा आनंदावा व्याप्ती, आनंदवा व्याप्ती एक वेदांत शास्त्र चौथ्या तरंगामध्ये आभासाची अवस्था सांगितल्या पहा. त्याच्यामध्ये शोकनाश, अपरोक्ष ज्ञान, परोक्ष ज्ञान. पण आप्पा हे जरासं हळूहळू चलू देऊ आपण, आहे की नाही, कारण एवढं नाही करायचं, पण त्या त्या अवस्थेचं बरं का, त्या आनंद आनंदवा व्याप्ती या अवस्थेचं वर्णन करत असतात. आणि खरं सांगू का मायबाप, सप्ते जे करायचे, कीर्तन करायचे, पंक्ती घालायच्या, महाराज बोलवायचे, ते या पदाला प्राप्त होण्यासाठी बरं का. सप्ताह का करायचा? सप्ताह का करायचा? लोकांनी केला म्हणून? हा, सप्ताह का करायचा? बरं आपलं कसं आहे, लोकांनी केला म्हणून एका त्या त्या पदापर्यंत जाण्यासाठी. हा कसं आहे आपलं, कसं आहे, हा त्या हिच्या गावातला एकावन्न वर्ष झाला सप्ताह चालू आहे, मग आपला काऊन बंद पडू द्यायचा? दोन का ग्रुप व्हायना पण चालू द्या आपला. हो द्या, दोन झाले का व्हायना पण, दोनदा का व्हायना पण अजिबात मोडायचं नाही, है का नाही? का लोकांनी केलं म्हणून? बहुतांश लोकांचा हा परमार्थ त्या पदापर्यंत पा प्राप्त होण्यासाठी नाही, त्यांनी केला म्हणून आपण केला. ते आहे ना पंचेचाळीस हजाराचा महाराज आणला, आपण साठ हजाराचा आणायचा.
म्हणजे त्यांनी केलं म्हणून, कारण माझं मत नाही असं विद्वानाचं मत आहे. गतानुगतिके लोको नो लोक परमार्थिका वालुका लिंग मात्रेन गतमे ताम्र भाजन. <laughs> पूर्वीचा काळ, एक माणूस, एक ब्राह्मण देवता चंद्रभागेमध्ये स्नान करायला गेले. आता ते ब्राह्मणाची पूजा सोबत होती आप्पा, त्याच्या त्याच्या त्याचं ते आपलं पळी पात्र आणि पुन्हा तांब्याचं होतं, तांब्याचं पात्र होतं. आणि त्याला चंद्रभागेचं स्नान करण्यासाठी त्याला वाटलं आता हे पंढरपूर असं क्षेत्र आहे महाराज, चांगलं आहे बरं का, पण पंढरपूर असं आहे नजर हाटी दुर्घटना घटी, टाळ करायला झेंडे गुंडाळून यावं लागलं, लोकांना कपडाच ठेवला नाही. याला वाटलं आपलं तांब्याचं पात्र कोणी घेऊन जाईल. याने काय केलं, त्या चंद्रभागेमध्ये खड्डा खड्डा केला आणि त्या खड्ड्यात ते पुरलं काय तांब्याचं पात्र. आणि भाऊ सापडाव म्हणून त्यांनी त्याच्यावर महादेवाची आपली ती पिंड तयार केली आणि तो आंघोळीला गेला, स्नान करण्यासाठी गेला. मागून पन्नास साठ लोकांचा एक ग्रुप आला, त्याच्यात जास्त करून महिला मंडळ होत. ते म्हणले बाई ब्राह्मण इथं वाकला होता. <laughs> म्हणले काय केलं त्याने, वाकला होता ते. त्यानं पाहिलं तर त्याने पिंड तयार केली. ब्राह्मण आंघोळ करून येऊस तर इथं साठ पिंड तयार. दृष्टांत संपला. त्याने कशासाठी केली होती? हा आपलं आता कवा सापडावं त्याला. सकाळी पाचला आलेला ब्राह्मण पारूक झाला, पण याचं तांब्याचं पात्र सापडलं नाही, पळी सापडली नाही. कशामुळं? मिळत नाही लोकायला, त्यांनी केलं म्हणून. का जरा तुमच्यातला जरासा जवळचा दृष्टांत सांगू. आप्पा देवाचे प्रकार आहेत, काही झालेले देव, काही केलेले देव, काही असलेले देव, काही निघालेले देव. निघालेले देव आहेत का तुमच्याकडं? आमच्याकडं आसरुबा निघला म्हणले मोठा, आहे का नाही? नाही तर पीर निघला म्हणले एखादा. आणि एक सांगू का महाराज, लोकांची भावना जास्त तिकडे हो. निघाल्याला देव म्हटलं की रांग असाच एका गावात बापू देव निघाला, विचारू नका जी गर्दी झाली, गावाच्या बाहेर सात किलोमीटरवर वाहन. मग विचारू नका माता मावल्याची अशी गर्दी लागलेली, गळ्या इतका गण झाला कशाचा, पानफुलाचा. पण जसा तो देव लांब राहिला आप्पा, आणि एक मावशी तिच्या नातवाला घेऊन देवाच्या दर्शनाला चालली होती. आता देव दिसू लागला तिला, पण तेवढ्या तिच्या नातवाचं पोट पिळून आलं. ते म्हणलं आजी शी. आजी ना वा इकडं तिकडं पाहिलं नाही की जे कोपऱ्यात बसिला ते म्हणले हा. मग त्याने तिथं काय केली, दृष्टांत पहा बरं का, त्याने तिथं काय केली, शी केली. आता त्या आजीना काय केलं, लोकायला त्याचा त्रास होईल म्हणून तिच्या हातात फुलं होते. आता चार दोन जवळच्या ज्या बाया होत्या त्यानं ते पाहिलं म्हणून त्यानं काय नाही केलं, पण मागून आलेल्या बायाने पाहिलं ते की बाई ही इथं वाकली होती. असा कलमा झाला तात्या. म्हणले बाजूलाच पुन्हा एक दुसरा एक देव निघाला. म्हणले एक ज्युनियर एक सिनियर. त्याच्या त्याच्याही देवाला त्या देवावरही गळ्या इतका गण झाला. म्हणले आता इथं मोठा देव निघाल्याचा वाने आणि देव काढायचा म्हणल्यावर ब्रह्मचारी लागतो. म्हणले लवकर आणा. म्हणले लहान जवळचा तर बोलूच नका, म्हणले लांबून महाराज आणा. आणि मग एक महाराज आणला. महाराजाला काय द्यायचे ते पैसे दिले. म्हणले तुमची काय दक्षिणा असेल तर देऊ. गळ्या इतका गंज होता महाराज, सगळा लोकांनी काढा, पण एवढा एवढा गंज राहिला. म्हणले आता महाराजाच्या हाताने आता हो द्या. महाराजांनी देव काढण्यासाठी जे हात घातला, देव महाराजाला गरम लागला. त्यांनी जे हात असा चटकन बाजूला घेतला, म्हणले आरा रा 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 हे देवाच्या नादी लागून. आता दृष्टांत संपला, विनोद सोडा, सिद्धांत ऐका. यांनी फुलाचा गंज का घातला? लोकांनी घातला म्हणून. तसा आपण सप्ताह का केला? लोकांनी केला म्हणून. हा, कारण सप्ताह हे मनोरंजनाचं साधन नाही हाय गेला. सप्ताह हे मुक्त होण्याचं साधन आहे. पण मामा कीर्तनातून बोलावं लागायला हो. लोकांनी सप्त्याच्या नावाखाली तमाशा केला हो. सप्त्याचा लोकांना सप्त्याच्या नावाखाली नुसता तमाशाच हाय का. पण करता काय, जे बोलणारे ते घरी आहेत, जे सप्ताह, कारण तुमचं सप्ताहात कीर्तन आहे बरं का. हा, तुमचं सप्ताहात सप्ताहात कीर्तनासारखं तुमचं कीर्तन व्हायलंय. पण काही गावात असा मेळे महाराज की दिसायला सप्ताह आहे पण आतमध्ये आहे का नाही. काय करता महाराज आहे. पण एक सांगू का, आपण करण्यामध्ये स्वतंत्र आहे, पण त्याचं फल देण्यात तो स्वतंत्र आहे. तो काय, हा या ठिकाणी उजेड लागलेला आहे, या ठिकाणी लाईट लागलेला आहे, अरे या ठिकाणी कीर्तन करायचं की पत्ते खेळायचे, याच्यात आपण स्वतंत्र आहेत.
पण कीर्तन केलं त्याचं फळ देणारा तो आहे, आणि पत्ते खेळणारा खेळले त्याचं फळ देणारा कोण आहे? तो आहे. आहे की नाही? परमार्थ जो करायचा आहे का नाही? परमार्थ जो करायचा, आपण मूर्ख आहेत बरं का, आणि आपला मूर्खपणा जाण्यासाठी सप्ताह आहे, आहे का? आपला मूर्खपणा जाण्यासाठी सप्ताह आहे, आहे का नाही? पण काय करता लोक असे निघाले मामा, तुमच्यासारखे कमी आहेत महाराज, या अभंगावर बोला. आणि जर तुमच्यासारखे लय असते ना तर अर्धे लोक घरीच राहिले असते, कमर बांधणारे कमर बांधणारे घरीच राहिले असते, आहे का नाही? या अभंगावर बोला म्हणल्यावर आता लोक म्हणतात महाराज असे झटके हाणता, असे झटके हाणता. एक जण माझ्याजवळ आला, मला म्हणले महाराज रामकृष्ण हरी, म्हणले रामकृष्ण हरी. त्यांनी सांगायला सुरुवात केली, मामा थोडंसं जनरल बोला, पाच मिनटं जनरल बोला, वीस मिनटं समाजावर बोला, तीस मिनटं शिवाजी महाराज बोला, हा तीस मिनटं आईबापावर बोला, आहे की नाही? आणि मग बाकीचं तुम्हाला काय बोलायचं तर बोला. मी फेटा बांधलेला त्याच्या हातात द्याला आणि म्हणलो, ह्यो तू बांध आणि तुला काय बोलायचं तर, कारण कीर्तनात काय बोलावं याची जर अक्कल नसेल तर फेटा बांधून तरी काय फायदा आहे. विठाला विठाला. हो, मग त्या आनंदापर्यंत जाण्यासाठी परमार्थ आहे. आजचा जो आनंद आहे ना, आहे का नाही, आपला जो अभंग आहे आज बरं का, ज्या ज्या त्या उच्च अवस्थेपर्यंत जाण्यासाठी काय आहे हा सप्ताह आहे बरं का. भक्ती करत असताना साधकाने बरं का मामा, भक्ती करत असताना आमचे गुरुवर महाराज सांगत असतात, भक्ती करत असताना साधकाने चार गोष्टीचा विचार केला पाहिजे. काय? पहिलं, त्याने परमार्थ करत असताना प्रवृत्ती केली पाहिजे. त्याने प्रवृत्ती त्याच्यात काय केलं पाहिजे, तो प्रवृत्त झाला पाहिजे. दुसरा प्रयत्न केला पाहिजे, तिसरी प्रतीक्षा केली पाहिजे, आणि मग चौथी त्याला प्राप्ती होत असते. विठाला विठाला. अनमोल किमतीचा देह भेटला ना आपल्याला, मग प्रवृत्ती, प्रवृत्ती होणे म्हणजे काय, प्रवृत्त होणे म्हणजे काय, ते कार्य करण्याची इच्छा त्याच्या अंतःकरणात होणे. मग गळ्यात माळ घालणे, पंढरीची, पंढरपूरची, आळंदीची, पैठणची.